जखमी रुग्णाला पुढील उपचार करण्यासाठी वैद्यकीय अधिकाऱ्यांचा नकार, जिल्हा आरोग्य अधिकारी कारवाई करतील काय?
कोई सर्टिफिकेट नहीं
नमस्कार मित्रांनो, आपण पाहताय माणदेश न्यूज, आवाज सर्वसामान्य जनतेचा. बातमी लोणंद मधून आहे. लोणंद शहरातील प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये अठ्ठावीस फेब्रुवारी रोजी सायंकाळी चार वाजता जखमी रुग्णाला पुढील उपचारार्थ दाखल केले असता वैद्यकीय अधिकारी बनसोडे यांच्याकडे केस पेपर काढून सुद्धा उपचार हवे तसे झाले नाही.
कोई सर्टिफिकेट नहीं।
या कामी तालुका वैद्यकीय अधिकारी यांच्याशी संपर्क साधला असता त्यांना पाठीशी घालण्याचा प्रकार घडला. अशा मनमानी कारभार करणाऱ्या वैद्यकीय अधिकाऱ्यांची जिल्हा आरोग्य अधिकारी कारवाई करतील काय अशी मागणी ग्रामस्थ करत आहेत. लोणंदमधून माणदेश न्यूजसाठी खंडाळा तालुका प्रतिनिधी पत्रकार दिलीप वाघमारे.
मी दिलीप वाघमारे, पत्रकार, सांगू इच्छितो की लोणंद प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये आज रोजी सायंकाळी चारच्या सुमारामध्ये एक अपहरणकर्त्याचं रुग्णाला उपचारासाठी नेले होते आणि अशा परिस्थितीमध्ये तिथे वैद्यकीय अधिकारी बनसोडे म्हणून ड्युटीवरती होते. त्यांनी त्या पेशंटला दुसऱ्या दिवशी सलाईन इतर उपचार करण्यास नकार दिला आणि बाहेरील औषध लिहून दिल्यामुळे प्राथमिक आरोग्य केंद्र नेमका याचा उपयोग सर्वसामान्य गरीब झोपडपट्टी मध्यमवर्गीयांना होत असतो आणि अशा परिस्थितीमध्ये या वैद्यकीय अधिकारी मनमानी कारभार करत असतील तर मग अपहरणकर्त्याचं सर्टिफिकेट कोण देणार? अपहरणकर्त्याला इतर उपचार पुढील उपचार तर कोण करणार? आणि त्याची समजा परिस्थिती तशी नसली तर सरकारी दवाखान्यात गावात असून काय त्याचा उपयोग? मी मुख्यमंत्री सातारा जिल्ह्याचे आहेत म्हणून मी सांगू इच्छितो की प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये मोफत उपचार मोफत उपचार असं महाराष्ट्र शासन डांगोरा पिटत आहे. त्या डांगोऱ्याविषयी मला एवढंच सांगायचे आहे की इथं अपहरणकर्त्याला दहा वीस लोकांनी दोन दोन तास मारहाण झाली, त्या व्यक्तीला उपचार हवा का नको हे शासनाने जाहीर करावं. त्याचबरोबर त्याची प्रकृती हवी तशी नसेल, परिस्थिती नाजूक असेल तर त्यांनी प्राथमिक आरोग्य केंद्राशिवाय सहारा नसतो आणि असा सहारा नसल्यामुळं इथं जावं लागतं. जर रुग्ण जात असेल तर त्यांना हव्या तसा उपचार नाही आणि उपचार नसेल तर मग वैद्यकीय अधिकारी किंवा वैद्यकीय जे प्राथमिक आरोग्य केंद्र हे नेमकं कशासाठी?
हे शासनाने एकदा जाहीर करावं. आणि शासन एकीकडं घोषणा करते पाच लाख सुविधा, दहा लाख सुविधा, या पेशंटची मानसिकता बदललेली आहे, तो अजून कोमातून बाहेर आलेला नाही, त्याची परिस्थिती थोडंसं गरिबीची असल्यामुळं त्याला प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये उपचार का नसावा याची सखोल चौकशी जिल्हा परिषदेचे जिल्हा आरोग्य अधिकारी यांनी तात्काळ करावी आणि या वैद्यकीय अधिकारी डॉक्टर बनसोडे याची खातेनिहाय चौकशी व्हावी. तोपर्यंत आम्ही स्वस्थ बसत नाही, त्यांच्या विरोधात तीव्र आंदोलन आम्ही तर छेडणार आहोतच, पण असे वैद्यकीय अधिकारी जीव रुग्णाच्या जीवाशी खेळणारे असे अधिकारी शासनाने या ठिकाणी का नेमणूक केली याचं कारण काही घावत नाही. आणि या डॉक्टरविषयी अनेक गावातील काही संघटनेने तक्रारी केलेल्या आहेत. तर नक्की मग ह्यो काही मंत्री महोदयाचे नातलग लागतात का, त्यांची बदली का होत नाही, असे डॉक्टर का ठेवले जातात, अशा डॉक्टरला रुग्णांना नकार देणारा डॉक्टर नेमकं याचं कारण काय जिल्हा परिषदेने जाहीर करावं. आणि आगामी काळामध्ये काही रुग्ण त्यांच्या विरोधात तीव्र लढा देणार आहेत. मी एवढं सांगू इच्छितो, तात्काळ जिल्हा परिषदेने त्याची चौकशी करावी. जय हिंद, जय महाराष्ट्र.